तर कसं आहे मित्रांनो, माझं नाव Abhishek Shinde, तुमचं परत एकदा माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज तुम्हाला मी पोलीस भरतीच्या ground संदर्भात तुम्हाला आज मी माहिती देणार आहो. हा व्हिडिओ 12वीच्या मुलांसाठी खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे, कारण की त्यांची नेमकं आताच 12वी झालेली आहे आणि ते डायरेक्ट भरतीत उतरले आहेत. त्यांना काही ग्राउंडबद्दल नॉलेज नाही की ते कसं आहे काय नाही. तर मित्रांनो, जे मुलं नवीन भरतीत उतरले आहेत त्यांनी सर्वात पहिले, माझा अनुभव आहे तर तुम्ही सर्वात पहिले अकॅडमी लावा, कारण की तुम्हाला काही माहीत नसते ground किती मारायचं, कसं मारायचं. तुम्ही जर सेल्फ माराल तर तुम्ही एक राऊंड मारलं, तुम्ही कटाळे तर तुम्ही म्हणसाल बस झाले ground. आणि हेच तुम्ही जर अकॅडमीत गेले कोणत्या आणि त्या अकॅडमीत तुम्हाला सरनी मारायला लावलं तर तुम्ही कसंही मारता, जेणेकरून तुमचा स्टॅमिना बिल्ड होतो. आणि यामुळे मी तुम्हाला सांगतो की तुम्ही अकॅडमी 4-5 महिने लावा, तुम्हाला सर्व माहिती मिळेल, तुम्हाला वर्कआउट वगैरे स्ट्रेचिंग सर्व माहिती मिळेल. यामुळे तुम्ही अकॅडमी नक्कीच लावा. अकॅडमी लावल्याने तुम्हाला सर्व नॉलेज येईल. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती मिळेल. तर चला मित्रांनो, आपण व्हिडिओ स्टार्ट करूया. तर पोलीस भरती ग्राउंडमध्ये आपल्याला सर्वात पहिले असतात 3 इव्हेंट. तर 3 इव्हेंट कोणकोणते? तर 1600 मीटर आणि 100 मीटर आणि गोळा. तर मित्रांनो, तुम्हाला आउट ऑफ 1600 मीटर आउट ऑफसाठी तुम्हाला 5 मिनिट 10 सेकंदाच्या आत मारायचे आहे. आणि जसं जसं तुमचा टायमिंग वाढेल, समजा 5 मिनिट 30 सेकंदाच्या आत आले तर तुम्हाला मार्क मिळतात 18 आणि 5 मिनिट 50 सेकंदाच्या आत आले तर 16 मार्क. जसे तुमचा टायमिंग वाढेल तसे तुमचे मार्कही कमी होत जातात. तर मित्रांनो, आपल्याला 100 मीटर 11 सेकंद 50 मायक्रो सेकंदाच्या आत मारायचे आहे. तर 11 सेकंद 50 मायक्रो सेकंदाच्या आत आपल्याला मारले तर आपल्याला 15 मार्क मिळतात. आणि जसा जसा तुमचा सेकंद वाढत जातो तसे तसे तुमचा मार्कही कमी होत जातात. आणि तिसरा इव्हेंट म्हणजे गोळा. तर गोळा असतो आपला 7.260 ग्रॅमचा, तो आपल्याला 8.5 मीटरच्या वरी फेकायला लागतो. त्यानंतर आपल्याला 15 मार्क मिळतात. आणि जसे जसे तुम्ही कमी फेकता गोळा तसे तसे तुमचे मार्क कमी होत जातात. तर ही आहे मित्रांनो पोलीस भरतीच्या सर्व ground संदर्भात माहिती. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, कमेंट आणि तुमच्या मित्राला शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करून घ्या, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघता येतील. जे पोलीस भरतीचे 3 इव्हेंट आहेत ते आपल्याला आउट ऑफ कसे मारायचे, म्हणजे 50 पैकी 50 मार्क कसे मार्क मिळवायचे हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर मित्रांनो, पुढचा व्हिडिओ नक्की बघा, जेणेकरून तुमचा भरपूर फायदा होईल. धन्यवाद.